आदिवासी सहकारी साखर कारखाना लवकरात लवकर सुरू करावा, शेतकऱ्यांची मागणी. द्वारकाधीश साखर कारखान्याच्या मालकावर तालुक्यातील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी. नवापूर तालुक्यातील एकमेव आदिवासी सहकारी साखर कारखाना मोठ्या प्रयत्नांनी सुरू करण्यात आला होता. नवापूर तालुका सुजलाम सुफलाम होत असताना अचानक कारखाना बंद झाल्यानं तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला. भाडेतत्वावर कारखाना चालवायला घेणारे द्वारकाधीश साखर कारखाना मालकावर तालुक्यातील शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. हजारो टन ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस उभा असून द्वारकाधीश साखर कारखान्याचे सावंत यांनी आदिवासी सहकारी साखर कारखाना सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी आदिवासी सहकारी साखर कारखाना मर्यादित डोकारे, तालुका नवापूरचा गळीत हंगाम 2025-26 सुरू करण्याबाबतचे निवेदन शबरी माता संघटना तालुका अध्यक्ष दीपक पाडवी व शेतकरी बांधवांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना दिला. त्यांनी निवेदनामध्ये म्हटलंय की आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हा सहकारी साखर कारखाना भाडे तत्वावर द्वारकाधीश साखर कारखाना मर्यादित शेवरे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांना देण्यात आला. मागील वर्षी गळीत हंगाम सुरू न केल्यानं तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यावर्षी सुद्धा सन 2025-26 मध्ये आज पावे तो कारखाना सुरू होणार असं दिसत नाही. ज्या द्वारकाधीश साखर कारखान्यानं आदिवासी सहकारी साखर कारखाना भाडे तत्वावर घेतला, त्यांना आज पावे तो ऊस उत्पादक शेतकरी यांची सभा घेतलेली नाही. यामुळे असं लक्षात येतं की द्वारकाधीश साखर कारखान्याचे मालक कारखाना सुरू करण्याच्या मनस्थितीत नाहीत. यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होईल याची सर्वस्वी जबाबदारी ही द्वारकाधीश साखर कारखान्याचे मालक सावंत साहेब यांची राहील. तरी महोदयांना विनंती करण्यात येते की आदिवासी सहकारी साखर कारखाना सन 2025-26 करता तात्काळ सुरू होण्याबाबत आपल्या स्तरावरून प्रयत्न करण्यात यावा, याबाबत आपणास विनंती करण्यात येते. अन्यथा आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी तीव्र आंदोलन, रास्ता रोको इत्यादी करणं भाग पडणार आहे. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी द्वारकाधीश साखर कारखान्याची राहील, याची कृपया नोंद घ्यावी असं निवेदनात म्हटलंय. निवेदनावर शबरी माता संघटना तालुका अध्यक्ष दीपक पाडवी, उमेश वसावे, अर्जुन नाईक, सुरेश गावित, अर्जुन वसावे, आकाश वसावे, राकेश वसावे, आमिर पाडवी, महेंद्र वसावे, सुनील वसावे, सैजी गावित, गजेंद्र वसावे, सयाजी वसावे आदींच्या सह्या या निवेदनावर आहेत.
शबरीमाता भिल्ल आदिवासी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आणि सर्व नवापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना जे आपल्या आदिवासी सहकारी साखर कारखाना आहे ते गेल्या वर्षापासून बंद अवस्थेत आहे. यावर्षीसुद्धा आम्हाला काय वाटत नाही की ते कारखाना चालू होईल. यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की हे कारखाना आदिवासी सहकारी साखर कारखाना हा कारखाना द्वारकाधीश सहकारी साखर कारखान्याने भाडेतत्वावर घेतला आहे. परंतु गेल्या वर्षीसुद्धा यावर्षीसुद्धा द्वारकाधीश कारखानाचे जे मालक आहे सावंतसाहेब यांनी एकदासुद्धा सभा घेतलेली नाही, सभासदांना कधी विचारलं नाही आणि अशा परिस्थितीत गेल्या वर्षीसुद्धा शेतकऱ्यांच्या लाखो रुपयाचं नुकसान झालं होतं आणि यावर्षीसुद्धा गुजरातचे कारखाने कवडीच्या भावात आपल्या या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं जे ऊस आहे ते कवडीच्या भावात घेऊन जातात आणि लाखो रुपयाच्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं. याची सर्वस्व जबाबदारी हे सावंत साहेबांनी घ्यावं, नाहीतर आम्ही सर्व शबरीमाता संघटना आणि सर्व शेतकरी यांनी हे सर्व मिळून आम्ही रास्ता रोको करू किंवा त्यांचे जर या तालुक्यामध्ये त्यांच्या जर तुकड्या टाकल्या ते सुद्धा आम्ही टाकू देणार नाही. जोपर्यंत आमचा आदिवासी सहकारी साखर कारखाना चालू करत नाही तोपर्यंत त्यांच्यासुद्धा तुकडी आम्ही चालू होऊ देणार नाही, हे आम्ही स्पष्ट सांगतो. आणि सावंत साहेबांना एक विनंती करतो की तुम्ही तात्काळ हे जे प्रकरण आहे हे लवकर हे करावं, चेअरमन साहेबांची मीटिंग घ्यावी, सभासदांची मीटिंग घ्यावी आणि लवकरात लवकर हा कारखाना चालू व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू. हे या माध्यमातून आम्ही त्यांना जाहीर आवाहन करतो, कारण याच्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्यास भाग पाडणे हे सावंत साहेबांचं काम आहे. त्यांनी सावंत साहेबांनी स्पष्ट सांगावं की काय कुठे अडचण येत आहे, शेतकऱ्यांना न विचारता त्यांनी कारखाना सुरू केला नाही. तर मी सबरीमाता संघटनेच्या वतीने, तालुका अध्यक्षांच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलं आहे, तहसीलदारांना, तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना पण निवेदन देणार आहे, पालकमंत्री साहेबांना निवेदन देणार आहे, सहकार मंत्र्यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे की हा कारखाना लवकरात लवकर सुरू करावा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.